बीड लोकसभा मतदारसंघाच्या चार तारखेला निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतरच आपल्याला माहिती आहे की बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघात ज्या पद्धतीने निवडणूक झाली मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून लोकसभा निवडणुकीच्या आणि समाजकरणात राजकारणामध्ये अशी निवडणूक कधी झाली नव्हती ती झाली आता ही निवडणूक पार पडली आहे जनतेचा पोल उमेदवारांनी सुद्धा आणि सुद्धा सर्वांनी या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि जनतेचा कौल हा शेवटी लोकशाहीमध्ये मान्य करावाच लागतो त्यामुळं आज सोशल मीडियाचा खऱ्या अर्थानं सा चांगला वापर करण्यासाठी हा सोशल मीडिया आहे पण हा सोशल मीडियाचा वापर चांगला ऐवजी ज्या पद्धतीनं वाईट प्रमाणे करण्यात येतो आहे की कुठेतरी मी बूथवर जाऊन मतमोजणीच्या ठिकाणी जाऊन रिव्हॉल्वर काढली मी कुणावर तरी हात उघडला या संदर्भामध्ये अशा पद्धतीच्या ज्या काही बातम्या येत आहेत त्या अतिशय खोटारडेपणाच्या अतिशय जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करण्याच्या आहेत मालक मंत्री म्हणून मला मतमोजणीच्या परिसरामध्ये फिरता सुद्धा येत नाही हे इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर असताना मी तिथे जाऊन कुणाला रिव्हॉल्वर कशी दाखवू शकतो आणि तिथं जर कुणाला मतमोजणीच्या ठिकाणी मारहाण झाली असेल तर कुठल्या तरी सीसीटीव्ही फुटेजमध्ये किंवा कुठेतरी पोलीस स्टेशनला त्याची तक्रार आली यायला पाहिजे होती पण तसं काही झालं नाही मतमोजणीच्या वेळेला दोन्ही पक्षाचे महायुतीचे महाविकास आघाडीचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मतमोजणीला तिथं असताना अशा पद्धतीचा प्रकार कुठं घडू शकतो आणि घडला तर ते लपू शकतो असं मला बिलकुल वाटत नाही त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे खोटे अपप्रचार बंद करा आणि एवढंच नाही तर माझी दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या सर्वसामान्यातल्या सामान्य गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला विनंती आहे या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की सामाजिक सालोखा आपल्यालाच या ठिकाणी कायम ठेवावा लागणार आहे निवडणूक झाली जय पराजय झाला महाविकास आघाडीचा जय झाला आमचा सा पराजय जा झाला तो आम्ही स्वीकारला त्यामध्ये आपण म्हणतो क्या हार में क्या जीत मे भाई भीत में किंचित मय जीवनपत्पे जो भी मेला येही सही वही सही पण या अशा पद्धतीनं आपण सामाजिक सलोखा पूर्णपणानं बिघडवणं आमच्या महाविका महायुतीच्या उमेदवारांच्या बाबतीत माझ्या बाबतीत अतिशय अश्लील प्रकारचे फेक व्हिडिओ तयार करून या ठिकाणी ज्या पद्धतीनं सामाजिक सलोखा सलोखा बिघडवला जातोय आमच्या बाबतीतही अतिशय आमची प्रतिमा एकदम वेगळी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातोय माझी हात जोडून विनंती आहे महाविकास आघाडीच्याही आणि महायुतीच्याही सर्व कार्यकर्त्यांना की सामाजिक सलोखा जपणं ही आपल्या पुरोगामी महाराष्ट्राची गरज आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांना आपण दैवत मानतो जे आपलं दैवत आहे त्यांनी रयितेचं राज्य उभं करत असताना जो गावगाडा या त्या ठिकाणी बांधून दिलेला आहे अठरा पगड जाती धर्माचा जो आजपर्यंत तो अठरा पगड जाती धर्माचा गावगाडा हा अतिशय गुन्हा गुमिदारी प्रत्येकाच्या सुखा दुःखात चालत आला आज मात्र ते बीड जिल्ह्यात कुठेतरी वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय जात पात ही आचारसंहिता लागली मतदान झालं तर विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होणं आवश्यक तस होतं तसं झालं नाही ठीक आहे जे आहे ते आम्ही मान्य केलं आहे आम्ही विनम्रपणे आणि अतिशय मोकळ्या मनाने हा पराजय मान्य केला आहे हा विनम्रपणे मोकळ्या मनानं पराजय मान्य केल्यानंतर सुद्धा या बाबतीतल्या अशा पद्धतीच्या टीकाटिकणी करून सामाजिक सलोखा बिघडवणं हे दोन्हीही पक्षाच्या दोन्हीही आघाडी आणि युतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांना शोधणारं नाही तरी मी माझी खास करून महायुतीच्या माझ्या हात जुळून सहकाऱ्यांना विनंती आहे की आम्हाला दबंग आम्हाला आम्ही कुणाला तरी मारलं आम्ही कुणाला तरी ओळख दाखवली आम्ही आम्ही काही काही केलं अशा पद्धतीचे जे काही आपण व्हिडिओ टाकताय कृपा करून आमची प्रतिमा पूर्णपणानं खराब करणारी आहे म्हणजे आपणच आपली प्रतिमा खराब करतोय हे पण लक्षात घ्या आज पंकजाताईचा पराभव हा प्रत्येकाच्या मनाला अतिशय जिवारी लागला आहे आपल्या जेवढा लागला लाग आहे त्याच्यापेक्षा कदाचित काकणभर आगाव मला सुद्धा या ठिकाणी जिवारी तो लागलेला लाग आहे पण शेवटी लोकशाहीमध्ये लोकांचा जो काही मान असेल तो आपण मान्य करायला पाहिजे तो आपण मान्य केलेला आहे आपला पराभव झाला आपण मोठ्या मानानं मान्य केला त्यांचा ज्यांचा विजय झाला त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी अभिनंदन केलं आणि अभिनंदन केल्यानंतर हो आता जिल्ह्याच्या विकासाची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर आहे आता सामाजिक सलोखा आपल्याकडून बिघडून देऊ नका एवढीच माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे शेवटी आपण सर्वजण आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांशी आपण सर्वजण अनुयायी आहोत साडेतीनशे वर्ष जो गावगाडा पकड जाती धर्माचा सुखादुखानं गुणाभुमी आणि आनंदाने या ठिकाणी राहिला जपला आज तो कुठंतरी बिघडवायचा काही जण प्रयत्न करत आहेत ते मात्र कृपा करून थांबवा हे कुणालाच परवडणारं नाही हे कुणालाही शोभणारं नाही आता मात्र निकाल लागल्यानंतर चार दिवसानंतर मी हे सांगतोय निवडणूक संपलीये हा विषय संपलेला आहे कृपा करून आता एकमेकाच्या बदनामीचं हे राजकारण थांबवावं